व्हिडिओमध्ये येण्यासाठी बघा कशी बघत आहे. तिच्या लहान भावाला बोलवताना ती त्याला पण बोलवत आहे. थोड्या वेळानंतर ती त्याच्यासमोर जाऊन कसं मारत्या बघा त्याला. ते ऐकत नाही, तो सॅड झालेला आहे आद्विक. हे आमची भाची परी आणि तो आहे ना तो भाचा.
परी मार त्याला, मार दादाला, मार तू. हन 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 हायशा. आने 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 हान हान हान. अ? आ? आ? मार तू मार.
अरे इकडे ती काय बोलायला तुला?
हा मार, ये ना झाला व्हिडिओ मध्ये मार.
मार तू, मार त्याला, मार. व्हिडिओ करत आहे, मार मार त्याला,
हायशा, खाल डोळ्यात बोट. आ?
मार त्याला, मार मार मार.
आ?
चिन्या, ए चिन्या,
जा तू म्हणा खाली, खाली जा, जा खाली
हे बघ चिन्या, चिन्या खुश झालाय बघ.
जा, जा
जा, तू व्हिडिओ करत नाही तर जा मध्ये परी, जा
जा म्हणा त्याला, जा रे चिनू, जा म्हणा, जा. इकडच्या साईडला आहे की मला घेशील मध्ये.
परी.
मार दादाला, मार तू दादाला मार. हा आयशा मार आणि मार मार जोरात मार. इकडे किती म्हणा मारतो तुला. इकडे ये बघ, पडली बघ, पडल. ए खाली उतरायला की गई.
ए परी खाली उतरले.
ए पाय लोंबकळत ठेवायला पाहिजे ते असं. मग आता देत नाही.
परी परी
चड्डी घे जरा, जरा बघ. चड्डी लाल दिसायला जरा बघ जरा. ते वर कर.
ना, काय करालीस परी? चालालीस की काय करालीस
तुला आईस्क्रीम पाहिजे ना?
परी?